स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, माझं इथं दुखत होतं, थंडी ताप वाजून आला होता. तर शंभू माझी सेवा करत होता, हातपाय दाबत होता, पाय चोळत होता, टाचांना असं मालिश करत होता. आणि मला थंडी ताप वाजून आली ती. आणि मग परत शंभू म्हणला, मम्मी तुला गरम पाणी ठेवतो तापायला. तर शंभू इकडं गरम पाणी ठेवायला आला तापायला. मला गरम पाण्याने तोंड हातपाय धुवून मग जरा तुला बरं वाटत, मला फ्रेश वाटत मम्मी. म्हणलं ठीक आहे ठेव. तर मग पाणी ठेवलं त्याने. तोपर्यंत मी झोपलेलीच होते आणि मग त्याचा व्हिडिओ काढत होती. त्या दोघांचं चाललं होतं, मी तर काय झोपलेलीच होते बरं का. आणि मग परत शंभू शेगड्या लावायला गेला, ठेवलं पाणी. आणि त्याच्यानंतर मी जरा उठून बसले. मग परत मला वाटलं हे खोटंच बोलला का की पाणी ठेवले म्हणून, तर पाणी ठेवलेलं होतं. त्याला मी विचारलं पाणी ठेवलं आहे का म्हणून, तर म्हणलं ठेवलं आहे पाणी. थंडी पण वाजत होती ना, त्याच्यामुळे मला जरा गरम पाण्याने तोंड हातपाय धुतल्यावर बरं वाटेल. कारण आंघोळी आम्ही गार पाण्यानेच करतो ना. आता 2 आठवडे झाले, महिना झाला, म्हणजे 2 महिने होते ते ना आम्ही गार पाण्यानेच करतो. तर मी बघितले ते पाणी ठेवले, मला वाटतं तोंड हातपाय धुवून आले होते मी. आणि मला ना हां ठेव जायचं आहे, ते काय कळशी दिसते, तोंड हातपाय धुवायला जायचं आहे. आणि शंभू माझे लाड भरपूर करत होता बरं का. मी कसं त्याचे लाड करते, अगं माझी म्हाताली, अगं माझं पुक्कूची म्हातालं असं म्हणत होते का, तसं तो मला म्हणत होता का अगं माझी म्हाताली, परत पिकूची म्हातारं, परत माझी मम्मी, असं तसं बरंच लाड करत होता बरं का ते माझं. आज मी नव्हते करत, तो माझं लाड करत होता बरं का. आणि दुखायला लागल्यावर असं मुलांनी काम केलं ना, जरा चुटू चुटू बारक्या हाताने छोट्या हाताने काम केलं का मम्मीची, तर लई म्हणजे आधार पोचतो आणि बरं वाटतं बरं का. आणि त्याच्यामुळं मग मला तर लई भारी वाटतं. पण कसं आहे ना, लहान लेकरं लहानपणी एवढी गुणी राहतात का, तसंच मोठ्यापणी पण राहावं अशी अपेक्षा असते आईबापांची. आणि मी तर मग कसं असते, वळण लावायचं, आईबाप लावायचा प्रयत्न करतात, आईबाप वळण लावतात. आता ते शिकायचं नाही शिकायचं हे मुलांच्या हातात असतं. पण माझं तर म्हणणं आहे का लेकरांनी आईबापाचंच ऐकावं, कोणाचं ऐकू नये. पण कसं असतं शेवटी संगत गुण का सोबत गुण, सोबत गुण संगत गुण भेटली का जरा मुलं बिघडायला बघत आहेत. जसं सोबतचे असत्यान मित्रमैत्रिणी असत्यान का तसंच वागायला बघतात. पण बघू, जास्तीत जास्त प्रयत्न करते मी तरी वळण लावायचा. आता लागायचं नाही लागायचं मुलांच्या हातात आहे, पण मी त्यातली त्यात प्रयत्न करते बरं का. तर प्रत्येकाने असा करा प्रयत्न. पण मुलांना पण मला हे सांगणं आहे, काय बापाचं ऐका, आपल्याला संगत गुण भेटले म्हणून बिघडू नका. तर मी तोंड हातपाय धुवून हे आले आणि मग इथं स्वयंपाकाला लागले होते. तर भाजी बनवली होती. किती जरी दुखत असेल तरी पण स्वयंपाक हा पाचवीला पुंजलेलाच असतो, बायांच्या करावाच लागतो. त्याच्यामुळं मग मला आता काही पर्याय नाही. भात आणि हे तर शंभूच्या पप्पांना जमतच नाही.
मग शेवग्याची भाजी केली आणि जरा केसाचं टेन्शन आलं तर म्हणून केस हलवत होते, <laughs> सांगत होते मी जरा. तर मग भाजी केली शेवग्याची, भाकरी केल्या, भात केला आणि त्याच्यानंतर मग परत काहीतरी मी अजून परत बडबड चालली होती माझी. तर बघा गावाकडं आमच्या इकडं गावाकडं ना असा टकुऱ्यावर बाजार आणत असतात. तर आमच्या टकुऱ्याने मग शंभूने आमच्या टकुऱ्यावर घेतलं. कसं वाटायला मी घेतलं होतं माझ्या टकुऱ्यावरचं घेतलं त्याने, म्हणलं मम्मी माझा येडीव काढ. तर आमच्या आई ही पहिलं असंच बाजार आणायच्या, आमच्या आत्या पण असंच डोक्यावर पिशवी घेऊन यायच्या, सोबत कोणी नसलं का. आमच्या गावाकडं पण आमचे आजी आजोबा वायरची पिशवी असायची तसली, काय आणायचं म्हणलं का असं खायला बाजार बिजार असा डोक्यावर असायचा. ते भारी वाटायचं आम्हाला लय डोक्यावर पिशवी आणल्यावर. मया थांब.